तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
राजू खरे साहेब यांचं आगमन झालंय. उद्योजक राजू खरे. यशस्वी व्हावं म्हणून राजाभाऊ खरे उद्योजक यांनी 1 लाख रुपये कुस्ती मैदानासाठी जाहीर केला. टाळ्या वाजवा, टाळ्या. 1 लाख रुपये या कुस्ती मैदानाला. आणि आता मनोगत व्यक्त करतात राजाभाऊ खरे उद्योजक.
आज
समोरचे खाली बसायला
मोहोळ शहरामध्ये
सगळं मागं.
श्री नागनाथ केसरी 2023 भव्य ठिकाणी कुस्त्याचे जंगली मैदान आयोजित केलेलं आहे. आज या कुस्तीच्या कार्यक्रमाला माझ्या सर्वांकडून शुभेच्छा. आणि परवा जी महाराष्ट्र केसरी झाली, त्या महाराष्ट्र केसरीमध्ये आपल्या मोहोळ तालुक्याचे सुपुत्र पैलवान सिकंदर शेख हे महाराष्ट्र केसरी म्हणून जिंकले आणि या महाराष्ट्र केसरीचा मान या मोहोळ तालुक्याला मिळाला. पैलवान व वस्ताद बाळासाहेब चौरे यांनी आहे त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि लक्ष्मीपूजनला मला सांगितलं की आपल्याला सिकंदरला घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे न्यायचं आहे. आणि त्याच दिवशी सिकंदर, मी आणि पैलवान आपले वस्ताद चौरे, बाळासाहेब चौरे यांना घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची त्यांच्या ठाण्यातील घरी मी भेट घेतली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सिकंदर शेखचा सत्कार केला. लक्ष्मी पूजन असल्या कारणानं व माझे सख्खे भाऊजी हे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष व कार्यकारी संचालक, आपण इंग्लिशमध्ये म्हणतो त्यांना MD, हे MD असल्या कारणानं त्या खात्याचे 10 वर्षे हे शिंदे साहेब 9 वर्षे मंत्री आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचा फार जवळचा संबंध माझा होता. आणि मी शिंदे साहेबांना सांगितले की साहेब, मोहोळचा सुपुत्र हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे, तो गरीब आहे आणि एका हमालाचा मुलगा आहे, आपण याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष्मीपूजन होतं, मला सांगितलं आज लक्ष्मीपूजन आहे, तो थांब आणि उद्या सकाळी 11 वाजता सरकारी निवासस्थानी, वर्षा निवासस्थानी सिकंदरला घेऊन ये. आज सिकंदरचे वडील माझ्या बरोबर आहेत. या गोष्टीचा आनंद वाटतो की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी मला 11 वाजता बोलवलं. बाळासाहेब चौरे, मी आणि सिकंदर आणि आमचे योगेश मंगळवाडीचे आमचे मित्र बोमाळे, असे आम्ही चौघ जण गेलो. मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या खिशातील 5 लाख रुपये सिकंदरला दिले. पण मी सिकंदरला 5 लाख रुपये देत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की साहेब, आपण एका रिक्षावाले होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आज हा सिकंदर एका हमालाचा मुलगा आहे, मला पैसे नको, पण याला सरकारी नोकरी द्या. त्या क्षणाला महाराष्ट्राचे मुख्य सचिव मनोज सौनिक यांना फोन करून सिकंदरला क्लास 2 ची, वर्ग 2 ची नोकरी ताबडतोब देण्याच्या सूचना केल्या. परवा मी सिकंदरच्या वडिलांना बोललो की जे काय डॉक्युमेंट्स आहेत ते लवकर द्या. या पुन्हा एकदा या मोहोळमध्ये एखादी कुस्ती असली तर सिकंदरच्या नियुक्तीचं पत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लवकरात लवकर देण्याची व्यवस्था मी करतो. आपले डॉक्युमेंट्स कमी आहेत, ते लवकर आणून द्या. आपण सर्वांनी मिळून मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचं, मोहोळमध्ये जमलेल्या माझ्या सर्व कुस्तीप्रेमींचं, परगावातून, गावातून, जिल्ह्यामधून आलेल्या सर्व पैलवानांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.